आत्ताच त्यांना कॉलही येतोय. आता राहुल गांधीजी त्यांच्याशी बोलणार आहेत. इथंच बस बेटा, इथंच बस. इथं आदरणीय राहुल गांधीजी त्यांच्याशी कॉल करतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत.
हा माणूस नावाचा हैवान एकदा जर टोकाला गेला तर किती भयंकर पद्धतीचा अत्याचार एखाद्या मुलीवर होऊ शकतो, ह्याचं एक उदाहरण म्हणून संपदाला छळलेलं आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी सुशीलाताई मोराळे आलेले आहेत. बरेच नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. पूर्ण प्रकरणाची माहिती जी आहे ते कुटुंबाकडून त्यांनी घेतलेली आणि त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. ताई, काय एकूणच माहिती या प्रकरणाची मिळाली कुटुंबाकडून?
नाही, आता कुटुंबाने जी माहिती दिली आहे ती खरं म्हणजे गंभीर आहे. एखादा प्रामाणिकपणानं डॉक्टर जर काम करत असेल तर त्या डॉक्टरला ह्या पद्धतीनं छळणं आणि त्याचा छळ करून त्याला प्रवृत्त करणं आपलं जीवन संपवण्याला. जीवन संपवण्याचं कारण इतकं सोपं नाही आहे. कोणी काही इतक्या सहज असं फाशी विशी हा जो प्रकार आहे तो कोणी घेत नाही. दुर्दैव असं आहे की सगळी यंत्रणा इन्व्हॉल्व आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे पोलीस खात्यापासून ते आरोग्य खात्यापर्यंत, ते राजकीय प्रशासकीय दोनांची सांगड आहे आणि ह्या दोघांची सांगड घालून हा सगळा कट संपदाच्या विरुद्ध रचण्यात आलेला आहे आणि त्या कटाचा ती बळी ठरलेली आहे. प्रत्येक घरात संपदा होऊ नये ह्याच्यासाठी खरं म्हणजे प्रयत्न होणं काळाची गरज आहे. आता मनोधैर्य खचलेलं होतं तिचं, ही जरी खरी गोष्ट असली तरी ती तशी खूप फायटेड मुलगी होती, संघर्ष करणारी कार्यकर्ती होती ती, अशी काही लेचीपेची मुलगी नव्हती. पण शेवटी असह्य घटना घडली आणि तिला झालं हे सगळं असह्य आणि तिला ह्या निर्णयापर्यंत यावं लागलं. याला पूर्णपणे पोलीस प्रशासन, तिथले राजकीय पुढारी आणि तिथला आरोग्य विभाग, तिनं एक प्रकारे 6 पानाचं पत्र लिहून स्वतःची सुसाईड नोटच लिहून ठेवली आहे. खरं म्हणजे आरोग्य खातं, पोलीस यंत्रणा, त्यांचे DYSP ह्या सगळ्यांना ह्याच्यामध्ये आरोपी करणं फार गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यात एक कोणी जिम्मेदार नाही आहे, ह्याच्यामध्ये सगळे जिम्मेदार आहेत आणि त्याचा छडा लागला पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, तशा प्रकारचं केस तयार झाली पाहिजे. पोलीस यंत्रणेमध्ये केस जर तशा प्रकारची तयार केली नाही तर चांगले चांगले आरोपी खरे असले तरी सुटतात. त्यामुळं खूप खूप वेदना होत आहेत. संपदा गेली याची प्रचंड वेदना होते, पण वेदना होत असतानाच माणसाला माणूस नावाचा हैवान एकदा जर टोकाला गेला तर किती भयंकर पद्धतीचा अत्याचार एखाद्या मुलीवर होऊ शकतो, ह्याचं एक उदाहरण म्हणून संपदाला छळलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या मुलीला न्याय मिळायचा असेल तर आरोपीला फाशी झाली पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर काय जे मुख्यमंत्र्यांनी जी कारवाई केली आहे त्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर अत्यंत दुःखद अशी घटना, जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी म्हणावं लागेल की ज्या पद्धतीनं मी श्रीकृष्ण मुंडे यांची कन्या डॉक्टर संपदाच्या घरी आल्या सांत्वनपर भेटीच्या दरम्यान जी त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेले ते ठळक मुद्दे माझ्या लक्षात आल्यानंतर ज्या पद्धतीनं आम्ही आज ज्या वेदना मनाला होत आहेत की या राज्यामध्ये अशा कित्येक डॉक्टर संपदा या व्यवस्थेच्या बळी ते घेणार आहेत. काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, ज्यांना आम्ही क्लीन चीटर मुख्यमंत्री म्हणलं तरी मला वावगं असं ठरणार नाही, कारण त्यांनी ज्या आरोपी ज्या या 5 पानी पत्रामध्ये चौकशी समितीला डॉक्टर संपदाने जे पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये ज्यांचा उल्लेख आरोपीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे त्यांना राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांना क्लीन चिट देत आहेत. ते क्लीन चिट नाही, ते क्लीन चीटर मुख्यमंत्री. मी त्यांनाही विनंती करेल आपल्या माध्यमातून की या संपदा मुंडेंची काय चूक होती, ज्या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी म्हणून तिला कार्यरत असताना तिची राहण्याची व्यवस्था सुद्धा जे सरकार करू शकत नाही, तिला वेळेवर पगार देऊ शकत नाही, तिच्या कुटुंबियांची देखभाल करू शकत नाही, ती ऊसतोड कामगारांची ती कन्या असणारी ती संपदा, ती बीड जिल्ह्यासारख्या या गावातली अतिशय दुर्गम आणि मागास भागातली ती कन्या, जी वैद्यकीय डॉक्टर म्हणून ती स्वप्न तिने पाहिलं होतं, हे तिले तिचा घेतलेला व्यवस्थेचा बळी आहे.
हे जे पत्र
याला जे जे कोणी जबाबदार असतील त्या जबाबदार असणाऱ्या आरोपींना कडक शासन झालं पाहिजे, एवढीच मागणी या कुटुंबियाची आहे. ज्या कुटुंबियांनी जी मागणी केलेली आहे SITची त्याच्यामध्ये स्थापना व्हावी, SITमध्ये महिला अधिकारी त्यात असाव्यात, त्या महिला अधिकाऱ्यांमध्ये फलटण किंवा त्या तत्सम जिल्ह्यातल्या सातारा जिल्ह्यातला एकही अधिकारी नसावा आणि जे जे तिने खुलासा पत्र आणि त्याच्यामध्ये जे काही कुटुंबियांच्या जे काही अनेक मागण्या असतील त्या मागण्यांसाठी या सरकारने याच्यामध्ये लक्ष घालावं, एवढीच आमची ही त्या मागणी आहे. मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा राष्ट्रीय सचिव या नात्याने मी आदरणीय राहुल गांधींना, देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते यांना मी सकाळीही विनंती केली, आत्ताही विनंती केली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं या देशातल्या विरोधी पक्षाने या कुटुंबियांना जो आधार देण्याचं काम केलेलं आहे की अशा ज्या संपदा या राज्यात नव्हे तर या देशात होऊ घालू नयेत यासाठी ते जे प्रयत्न करतायत. भविष्यामध्ये आमची एकच मागणी आहे की जी मागणी कुटुंबियांनी केली आहे त्याच्यामध्ये आत्ताच त्यांना कॉलही येतोय. आता राहुल गांधीजी त्यांच्याशी बोलणार आहेत. इथंच बस बेटा, इथंच बस. इथं आदरणीय राहुल गांधीजी त्यांच्याशी कॉल करतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत. मी नंतर आपल्याशी बोलेल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर सांत्वनपर भेटीदरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड.